नमस्कार, तुमचं आपल्या veershaiv vadhu var suchak चॅनलमध्ये मी मनापासून स्वागत करतो. एका वधूचा बायोडाटा आहे, नेहमीप्रमाणेच आहे आणि या वधूला जातीतलं किंवा आंतरजातीय कुठले स्थळ त्यांना चालेल. बायोडाटा काय हे तुम्हाला तर मी वाचून दाखवणारच आहे, पण त्या अगोदर एक मला गोष्ट तुमच्यासोबत महत्वाची डिस्कस करायची, ती म्हणजे अशी की बघा, तुम्हाला माहिती आहे की आपल्या महा केंद्रामध्ये महाराष्ट्रातून लोक येतात, हे तुम्हाला माहिती आहे. ज्यावेळेस मी त्यांना विचारतो की तुम्हाला आपल्या केंद्राबद्दल कसं काय माहीत झालं, तर त्यावेळेस ते सांगतात मला की कोणी म्हणतं गुगलमधून माहीत झालं, कोणी म्हणतं युट्यूबवरून माहीत झालं आणि तुमचे जे व्हिडिओ आहेत आम्ही बऱ्याच महिन्यापासून पाहत आलोय. तर आता मला या ठिकाणी गोष्ट महत्वाची सांगायची, बघा, नुसतं माझं युट्यूब चॅनल पाहू नका किंवा माझे व्हिडिओज म्हणा किंवा इतर काही जर काही सोशल मीडियावर जर तुम्ही मला पाहिलं असेल माझे रील्स किंवा काही आणखीन दुसरे पोस्ट म्हणा, नुसत्या पाहून जर तुम्ही शांत बसत असाल तर त्याच्यानं काहीच होणार नाही. ऍक्शन घेणं आवश्यक आहे, हे तुम्हाला मी वारंवार सांगतोय. तुम्हाला कॉल लावणं आवश्यक आहे, तुम्हाला नोंदणी करणं आवश्यक आहे, त्याच्याशिवाय काही होणार नाहीये. बसून जर राहताल तर तुम्ही नुसतं बसतालच, लक्षात घ्या, त्याच्यामध्ये तुमचा काही एक फायदा नाहीये, लक्षात घ्या. कॉल करा, कॉन्टॅक्ट करा, स्थळ मिळवा, लक्षात घ्या. या ठिकाणी खात्रीशीर स्थळ द्यायचं आपण काम करतोय गेली बऱ्याच वर्षापासून, तर नुसते व्हिडिओ पाहू नका, एवढंच या ठिकाणी मला म्हणायचंय. कॉल लावणं खूप आवश्यक आहे. बघा, तुम्ही जर नुसतं व्हिडिओ पाहत बसताल तर बघा तुमचा वेळ तर जाईलच, शिवाय तुमचं वय पण वाढत जाणार आहे, त्याच्यानं काहीच होणार नाही. एकदा या केंद्रामध्ये वाटल्यास खात्री करून घ्या, समक्ष भेटा मला, आपण चर्चा करू. तुमचे काही प्रश्न असतील तर मला विचारा, पण नुसतं माझे व्हिडिओ पाहण्यानं तर काहीच होणार नाही, माझ्या पोस्ट वाचण्यानं काही होणार नाही, माझ्या रील्स पाहण्यानं काही होणार नाही. तर मला प्रत्यक्ष येऊन जर भेटायचं असेल तर तुम्ही भेटू शकता, असं काहीच प्रॉब्लेम नाहीये. मी आज गेली पाच सहा वर्षापासून तुमच्यासमोर बोलतोय कंटिन्युअसली. आज पाचशेच्या वर व्हिडिओ मी या युट्यूब चॅनल टाकलेत मुला मुलींची, वधूवरांची, तुम्ही पाहिलेच असतील. तर माझं एवढंच म्हणणं आहे, एकच सांगायचं मला, हात जोडून नुसतं पाहू नका या चॅनलला, त्याच्यातून काहीतरी मिळवा, त्याच्यातून काहीतरी फायदा करून घ्या, हे लक्षात घ्या. हे चॅनल तुमच्यासाठीच आहे आणि नुसतं त्याच्यातून पाहण्यानं काय होणार आहे, तुमचा वेळच जाणार आहे, दुसरं काहीच होणार नाही. बघा, मला मुलांना स्ट्रिक्टली सांगायचंय, तुम्हाला माहिती आहे मुलांचा लग्नाचा जो प्रॉब्लेम आहे समाजामध्ये तो फार मोठ्या प्रमाणात आहे. तर कृपया नुसतं मला पाहू नका, माझे व्हिडिओ पाहू नका, कॉल लावा इमिजिएटली, पटकन कॉल लावा आणि जाणून घ्या सर्व नावनोंदणीची माहिती. ठीक आहे, तर आता डायरेक्टली बायोडाटा वाचतो, लिहून घ्यायचं आहे तुम्हाला. बघा, याच्या वधूचं जे नाव आहे ते आहे बघा काजल बोधवडे, जन्मतारीख एकतीस सात एकोणीसशे चौऱ्याण्णव, जात बुद्धिस्ट आहे, उंची पाच फूट चार इंच आहे, रंग गोरा आहे. वैवाहिक स्थिती जर बघितली तर या वधू सध्या अविवाहित आहेत. शिक्षण जर बघितलं तर बघा यांचं बारावी झालेलं आहे आणि शिवण क्लास पण झालेला आहे आणि ब्युटी पार्लर सुद्धा झालेलं आहे त्यांचं, लक्षात घ्या. आणि कौटुंबिक जर माहिती बघितली तर बघा त्यांच्या कुटुंबामध्ये त्यांचे आई वडील असतात, त्यांना दोन बहिणी एक भाऊ आहे. त्यांचा पत्ता जर बघितला तर या वधू प्रॉपर ठाणे जिल्ह्यातील आहेत. अपेक्षा सिंपल अपेक्षा आहेत त्यांच्या. बघा, मुलगा निर्व्यसनी पाहिजे, मुलाला खाजगी किंवा सरकारी जॉब असला तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. कोणत्याही जिल्ह्यातलं त्यांना स्थळ चालेल, संपूर्ण महाराष्ट्रातील कोणताही जिल्हा जर असेल तरी काहीच प्रॉब्लेम नाहीये. जातीय किंवा आंतरजातीय म्हणजे जातीमधील असेल स्थळ तरी चालेल किंवा आंतरजातीय म्हणजे कुठल्याही कास्टचं स्थळ असेल तरी चालेल, काहीच प्रॉब्लेम नाहीये. म्हणजे कास्ट नो बार आहे, म्हणजे जातीचं बंधन नाही या ठिकाणी, हे महत्वाचं. या झाल्या वधूच्या अपेक्षा आणि ही झाली संपूर्ण वधूची माहिती. आवडली असेल तर तुम्हाला माहिती आहे काय करायचं, सिम्पली या व्हिडिओ लाईक करायचं, शेअर करायचंय आणि चॅनलला पण सबस्क्राईब करायला विसरायचं नाही. आणि तुम्हाला जी माहिती सांगितली ती जर तुम्हाला लक्षात आली असेल तर लगेच कॉल लावा केंद्रामध्ये, ठीक आहे. तर बस आजच्या या व्हिडिओमध्ये थांबतो, भेटतो तुम्हाला मी अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये परत एका नवीन बाटासह. तोपर्यंत धन्यवाद.